आयुष्य जगलाय, समाधानी राहत नाही. तो घरामध्ये, प्रपंचामध्ये, कशामध्ये त्याला सुख समाधान मिळत नाही. जो लोकांना जशा पद्धतीचा त्रास देतो ना तशाच पद्धतीला त्रास सुद्धा त्रास त्याच्या कुटुंबाला होतो, त्याला सुद्धा तसाच पद्धतीचा त्रास होतो. म्हणून चांगलंच या ठिकाणी आपण करावं. एक न्यायाधीश न्यायाधीश होता, न्यायाधीश निकाल देणारा, जिल्ह्याचा न्यायाधीश संध्याकाळी सहज फिरत निघाले होते. फिरत निघाला आणि एक माणूस पुढे जातोय, त्याच्या पाठीमागे एक माणूस हातामध्ये सुरा घेतलाय, सुरा, आणि त्याच्या मागे त्याला मारण्यासाठी धावू लागलाय. जज साहेब बघू लागले, जज साहेबांच्या समोर खून झाला. जज साहेबांनी ज्यांनी मारलं होतं त्याला बघितलं आणि जज साहेब मनाच्या ठिकाणी म्हणू लागले, हा माणसाला खून केला, मी याला बघितलोय, आता हा जर पुन्हा माझ्या टेबलवर आला तर याला मी फाशी देणार. घरी जज साहेब आले, बायकोला कुणाला काही बोलले नाही. दुसऱ्या दिवशी लोकांना कळालं खून झाला, हे झाला. मग नंतर पोलीस तपास, पोलिसाकडे गेलं, पोलिसामध्ये पंचनामे बारा भानगडी सर्व झालं. आणि त्याच जज साहेबाच्या टेबलला फाईल गेली, फाईल गेली, आरोपी समोर उभा केला. जज साहेबांनी बघितला पूर्ण वाचून, पोलिसांनी पुरावे चांगले जमा केले होते, सबळ पुरावे होते, जेणेकरून त्या आरोपीला फाशीच व्हावी, सर्व पुरावे जमा केले होते. पण जज साहेबांच्या मनामध्ये शंका आली, ज्या दिवशी त्या व्यक्तीला मारणारा माणूस दुसरा आहे, हा समोर उभा केलेला माणूस मारलेला नाही. जज साहेब स्वतः त्या ठिकाणी साक्षीदार होते, ते स्वतः म्हणतात, मनाच्या ठिकाणी म्हणतात मारणारा माणूस दुसरा आहे, पोलिसांनी दुसराच माणूस आणून उभा केला आणि याला सजा द्या म्हणतात. आता सजा तर याला द्यायची आहे, सजा याला फाशीचीच होती. पण जज साहेब म्हणतात त्या चोर सोडून संन्यासाला फाशी म्हटल्याप्रमाणे व्हालंय. जज साहेबांचा विश्वास होता देवावर. जज साहेब म्हणले, देवाच्या कोर्टामध्ये न्याय आहे, देवाच्या कोर्टामध्ये वशिली बाजी चालत नाही, देवाच्या कोर्टामध्ये काही कुणाचंच चालत नाही. त्याला शंका आली आणि त्यांनी काय केलं, समोर उभारलेल्या आरोपीला बोलावून घेतलं, आपल्या खोलीमध्ये बोलावलं आणि त्याला विचारलं आणि त्याला सांगितलं, हे बघ म्हणला, तू आता मरणार आहेस. तो रडू लागला, साहेब मी खून केला नाही. आणि खरंच त्याने खून केला नव्हता. साहेब मी खून केला नाही, मला विनाकारण फाशी. जज साहेब सुद्धा म्हणाले, तू खून केला नाही मला माहिती आहे, खून करणारा माणूस दुसरा आहे, तुला सजा होते, तुला फाशी होते, ही चुकीची आहे, पण तुला एक शक मला विचारायचं आहे, मला खरं सांग, खोटं बोलू नको, आता तू मरणार आहेस, तू यापूर्वी कधी कुणाला मारलंस का? असं म्हटल्यावर त्या व्यक्तीने काय म्हटलं, मी अगोदर दोन खून केलोय, याच्या अगोदर मी दोन खून केलोय, ही मी केलं नाही, पण त्या दोन खुनाच्या वेळेस माझ्याजवळ भरपूर पैसा होता, वशिला होता, आमदार खासदार माझे होते, मी सुटलो.
मी सुटलो, पण ह्याच्यात माझा काही संबंध नाही, विनाकारण पोलिसांनी मला अडकवलं. तेव्हा या ठिकाणी त्या जज साहेबाला आनंद वाटला. हे प्रारब्ध संचित कर्म त्याचं होतं, प्रारब्ध कर्म होतं. मागे दोन खून केला, पण पुण्याचं गाठोडं थोडं होतं जवळ, म्हणून जरा सुटला. पुण्याचं गाठोडं होतं म्हणून सुटला. पुण्य कमी झालं, पुण्य कमी झाल्याबरोबर प्रारब्धानं आपला खेळ सुरू केला आणि नस-, नको तिथं त्याला अडकवलं गेलं. मग त्या ठिकाणी न्यायाधीशांनी ओळखलं की ह्यानं जरी खून नाही केला असला, या अगोदर दोन खून केलाय म्हणजे हा फाशीच्या लायक आहे. तेव्हा त्याला फाशी झाली नाही, आता याला फाशी होते. सांगण्याचा उद्देश, परमेश्वराच्या न्यायालयामध्ये माफी नाही. मग तो कोणीही कसलाही असो, तिथं त्याला या ठिकाणी त्याला त्याचा भोग तिथं त्याला होणारच, कोणी असो असं आहे. म्हणून आपण कर्म करत असताना चांगलं कर्म करायचं, भक्ती अगदी आपण मनोभावे या ठिकाणी भक्ती करायची. आज कसं झालंय, कुठं जर ऑर्केस्ट्रा असेल, तमाशा असेल, कुठं नाटक असेल, तिथं बसायला जागा पुरत नाही. कलियुगाचा मध्यानकाळ संपलेला आहे, लोक विचित्र वागाले, वाईट प्रवृत्ती वाढाली आहे, जे नको आहे त्या घटना ऐकायला मिळाल्या होतात. कितीही संस्कार करा, संस्कार करून घेण्याची वृत्ती मुलाची राहिली नाही. आम्ही आमच्या मुलाला चांगले संस्कार करावं म्हटलं, मुलं ऐकण्याच्या तयारीमध्ये नाहीये. जर आम्ही मुलाला जर बर्डन द्यावं म्हटलं, मुलं आम्हाला धमकी देतात, मी फाशी घेईन, मी औषध पेईन, मी निघून जाईन. म्हणून बाप हा मायेनं, आई बाप हे मायेनं लालन पालन करतात. आज अनेक वाईट घटना या ठिकाणी घडत आहेत. याला कारण एकच आहे, आमच्यावर संस्कार जे आहेत मनावर ते संस्कार होत नाहीये. आम्हाला परमेश्वराच्या भक्तीपासून आम्ही दूर गेलो. आमची प्रवृत्ती जर चांगली व्हायची असेल, आमचे विचार जर चांगले प्रकट व्हायचे असेल, तर आम्हाला त्या भगवंताच्या पांडुरंगाच्या जवळ जावं लागेल. तेव्हा आम्हाला आमचा धर्म या ठिकाणी समजतो, आमचं काम समजतं. एखाद्याला वाईट काम त्याच्या हातनं केलं, भगवंताची जर त्या भक्ती केला असता, भगवंताचं चरित्र त्याला जर माहिती राहिलं असतं, तर त्यानं वाईट कृत्य केलं असतं का? केलं नसतं. म्हणजे सांगण्याचा उद्देश, आम्हाला वाईट कर्म करण्यासाठी योग्य ते मार्गदर्शन आम्हाला मिळत नाही. आणि योग्य मार्गदर्शन आम्हाला कुठे मिळतं? मंदिरामध्ये मिळतं, प्रवचनाच्या ठिकाणी मिळतं, कीर्तनाच्या ठिकाणी मिळतं, पण आम्ही तिथं जात नाही. आम्हाला बुद्धीच येत नाही ना, आमचं संचित कर्म आडवं येतं. म्हणजे असं सांगायचं, आज आपल्याला काय येत नाही ते खरं प्रामाणिकपणे सांगावं की बाबा माझ्या ह्या चुका आहे, माझ्या हातनं हे चुकलं, मी एवढा हुशार आहे, मी एवढं मला येत आहे, आपल्याला काय येत नाही, मी लय हुशार आहे म्हणून सांगणं हे चुकीचं आहे. कधी आपला अज्ञान लोकांसमोर जर नाही प्रकट केलो तर आपली फजिती होते बरं का. आपल्याला खरं आपला जो दोष आहे, मला चालता येत नाही, मी आता माझ्या जोडीदाराला सांगितलं पाहिजे मला चालता येत नाही, पायामध्ये रॉड आहे बाबा, मला जरा हाताला धर, हळूहळू चाल. मी जर म्हटलं मला चालता येत, मी रनिंगमध्ये लय मोठा आहे, मी चलत गेलो, माझ्या पायातला रॉड सटकला केला तर मलाच या ठिकाणी दुखापत होते, इजा होते. म्हणून आपलं जे काय अज्ञान आहे, अज्ञान आपलं जे अज्ञान आहे, आपल्याला काय येत नाही ते इतरांना किंवा जवळच्याला सांगावं बरं, तर आपली फजिती होत नाही. नसेल सांगितलं कालांतरानं माणूस मरतो सुद्धा. इतकं या ठिकाणी आपलं जे काय दुर्गुण असतील, एक शेवटचा या ठिकाणी आपल्याला एक तुमच्या आमच्या व्यवहारातला एक दृष्टांत देऊन आपल्या प्रवचन सेवेला या ठिकाणी आपण पूर्णविराम देऊया. आपण अज्ञान प्रकट नाही केल्यावर काय फजिती होते ते अगदी तुमच्या व्यवहारातलं उदाहरण सांगतो.